Kolhapur आतील शेंडा पार्क इथल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या एकोणतीस एकराच्या जागेत राजर्षी शाहू वैद्यकीय नगरी उभारण्याचं काम वेगानं सुरू आहे. त्यातील पूर्ण झालेल्या काही इमारतींचं नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. त्यामध्ये मुलींचं वसतिगृह, शवविच्छेदन गृह इमारत, व्याख्यान कक्ष आणि परीक्षा कक्ष यांचा समावेश आहे. लवकरच या महाविद्यालयाच्या परिसरात राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा उभारला जाईल अशी ग्वाही नामदार मुश्रीफ यांनी दिली. Kolhapur आतील राजर्षी शाहू वैद्यकीय नगरी रुग्णांच्या बरोबरीनं वैद्यकीय अभ्यास शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची असेल असा विश्वास नामदार मुश्रीफ यांनी व्यक्त केला. Kolhapur आतील शेंडा पार्क इथल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या परिसरात मुलींचं वसतिगृह, शवविच्छेदनगृह, व्याख्यान कक्ष आणि परीक्षा कक्ष अशा इमारतींचं बांधकाम पूर्ण झालंय. या इमारतींचं लोकार्पण वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता रोहित तोंदले यांच्यासह विभाग प्रमुख उपस्थित होते. शेंडा पार्क इथल्या एकोणतीस एकराच्या जागेत राजर्षी शाहू वैद्यकीय नगरी उभारण्यात येते. पूर्वी शेंडा पार्क परिसराची अत्यंत दुरवस्था होती. आता या परिसराचा कायापालट झाला असून ही वैद्यकीय नगरी भविष्यात Kolhapur ला मेडिकल हब म्हणून नावलौकिक मिळवून देईल असं नामदार मुश्रीफ म्हणाले. रुग्णांसह वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची चांगली सोय करण्याचा प्रयत्न आहे. लवकरच या परिसरात राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा उभा केला जाईल अशी ग्वाही नामदार मुश्रीफ यांनी दिली. येत्या दोन ते अडीच वर्षात अकराशे बेडचं अद्ययावत रुग्णालय उभारलं जाईल असंही नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. दरम्यान त्यांनी विविध इमारतींची पाहणी करून काही सूचनाही केल्या.